माफी मागितली पाहिजे ओबीसी समाजाची. त्या ठिकाणी सीएम म्हणा धक्का लागू देत आहे, फडणवीस म्हणताय, अरे सगळेच मग धक्का लागू दे म्हणताय, पण जरांगे म्हणतात 80% घुसवले. आणि आव्हान देतो की जो ओबीसीच्या आरक्षणाला विरोध करेल, जो सगळे सर्वेचा जीआर काढेल, त्यांचे आमदार सुद्धा चुन चुन के हम गिराएंगे, चुन चुन के. हम छोडेंगे नहीं.
तेव्हा 2-2.5 करोड लोक पोरं नाही लागली की नोकरीला या 15 दिवसात. काय बघू आता, मला 13 तारखेपर्यंत थांबाच. आम्ही बी लेच चाललंय आमचं, कोण कोण काय बोलतोय काय नाही. आम्ही खेचून आणू आरक्षण.
माझी विनंती आहे सरकारला, मुख्यमंत्री महोदय, दोन्ही डीसीएमला की आपण ओबीसीच्या आरक्षणाला जे आहे जो काय तुम्ही धक्का लावलेला आहे, जरांगे स्वतः म्हणतायत की 80% मराठे हे ओबीसी मध्ये त्यांनी घुसवलेले आहेत, पण त्याच्या बाबतीत सरकारकडून काही सुद्धा त्या ठिकाणी स्पष्टीकरण आलेलं नाही. माझी विनंती आहे सरकारला की आपण हा विषय एकदाचा स्पष्टपणे सांगावा की धक्का कसा लागला नाही आणि लागला तर कसा लागला, आणि जर लागला असेल तर तुम्ही माफी मागितली पाहिजे ओबीसी समाजाची. कारण सगळ्या नेत्यांनी, पवार साहेबांनी सांगितलं धक्का लागता कामा नये, उद्धव ठाकरे म्हणाले की कणभर धक्का लागू देणार नाही, अजितदादा म्हणाले धक्का लागू देणार नाही, त्या ठिकाणी सीएम म्हणाले धक्का लागू देणार नाही, फडणवीस म्हणताय, अरे सगळेच मग धक्का लागू दे म्हणताय, पण जरांगे म्हणतात 80% घुसवले आणि एकट्या बीड जिल्ह्यामध्ये 80,000 कुणब्यांचे दाखले दिले ना तुम्ही रात्री बेरात्री जीआर काढले, तुम्ही 2:45 वाजता जीआर तुम्ही काढलेले आहे. हे तुम्ही या ठिकाणी आता उपोषण, जरांगेचं उपोषण झालं त्या ठिकाणी सगळ्या मंत्र्यांची लाईन लागली तिथं. मग या ठिकाणी आता तिसरा दिवस आहे, मग ओबीसीचे आंदोलन दखल घेण्यासाठी सरकारचा एकही मंत्री या ठिकाणी का आला नाही, हा माझा सरकारला सवाल आहे. आणि जर तुम्हाला मराठा समाज घेऊनच तुम्हाला माझं हे करायचं असेल तर उद्याला या येणाऱ्या विधानसभेमध्ये जरांगे म्हणतायत ना, जर जो कोणी त्यांच्या सगळ्या सर्वांच्या ज्याला विरोध करेल त्याला पाडणार म्हणजे पाडणार. आम्ही या ठिकाणी आव्हान देतो की जो ओबीसीच्या आरक्षणाला विरोध करेल, जो सगळे सर्वांचा जीआर काढेल, त्यांचे आमदार सुद्धा चुन चुन के हम गिराएंगे, चुन चुन के, हम छोडेंगे नहीं.
टायमाला तर कसं दुसरं काही असं त्यांना काय त्यांच्यावर बोलतच नाही मी कधीच. 10 महिन्यात बोललो का? त्यांना मी विरोधक मानलंच नाही. मानल्यावर बघू, ज्याला मानत त्याला मानलेलं. त्यांच्यावर एकावर मी आत्तापर्यंत बोललो नाही. 13 तारखेपर्यंत काहीच बोलत नाही मी त्यांच्या भूमिकेला. भूमिका व्यक्त करणारे ते कोण? भूमिका व्यक्त करणारं सरकार. आमचा वाद सरकारशी, ते तिकडं सरकारला बोललं पाहिजे, आम्हाला कशाला? मग पाडून राहू द्या मोकळं महाराष्ट्र दिलं ना. तेव्हा 2-2.5 करोड लोक पोरं नाही लागली की नोकरीला या 15 दिवसात. काय बघू आता, मला 13 तारखेपर्यंत थांबाच. आम्ही बी लेच चाललंय आमचं, कोण कोण काय बोलतोय काय नाही. समाजाचं बारकाईने त्याकडे लक्ष आहे.
एक गोष्ट मात्र मराठ्यांच्या गरिबाच्या एकजुटीमुळं एक भीती तयार झाली की जो येणारा नाही, जो बघणारा नाही, तो बघायला लागला आता. आणि ह्या 8 दिवसात तर सगळ्या पक्षाच्या आमदारांनी अशी भूमिका घेतली, म्हणजे ती एक प्रकारची चांगली सुद्धा आहे की माझे आमदार असो किंवा आजी आमदार असो, खासदार असो किंवा माजी खासदार असो, सगळेजण पत्र घेऊन यायले आहेत पाठिंब्याचे. मग तो टेबल वाजणार असो किंवा नसो, प्रत्येकजण यायला आहे. विश्वास माझ्या संघर्षावर आहे, माझ्या समाजाच्या चळवळीवर, माझ्या समाजाच्या एकजुटीवर. आम्ही खेचून आणू आरक्षण.